करण्यात आलेलं आहेत. संजय राऊत असतील, जितेंद्र आव्हाड असतील, हे तुमचं नाव घेतलेलं आहे आणि तुमचा संबंध जोडला गेलेला आहे.
संजय राऊत म्हणतायत की तुमच्या मंत्र्यामध्ये आरोपी आहे.
त्यांना कोणी व्हिडिओ पाठवले असं देखील ते बोलले.
मग आता कुणाचं काय काय ऐकू, म्हणजे
संजय.
नाही, बीड प्रकरणामध्ये तुम्हाला जो आरोप होत आहे संजय राऊत असेल किंवा विरोधक असतील, असं म्हणतात की मुख्यमंत्री तुम्हाला पाठीशी घालतायत.
मला कळालं नाही. हे बघा, एक मिनिट. पहिल्यांदा एक तर पहिल्यांदा ज्या देशमुखांची निर्घृण हत्या झाली आणि ज्यांनी कुणी हत्या केली त्यांना शासन झालं पाहिजे, ते फासावर गेले पाहिजेत, या मताचा पहिल्या दिवसापासून मी आहे. तोही शेवटी माझ्या जिल्ह्यातला एक सरपंच आहे, मलाही त्याच्या बाबतीत तेवढाच आदर आहे. आता यात जे कोण गुन्हेगार आहेत त्या सर्वांना फाशीची शिक्षा करा, मग तो कुणी असो, कुणाच्याही कितीचंही कुठल्याही जवळचा असो, अगदी माझ्याही कुणी जवळचा असो, तर त्याला सुद्धा सोडायचं नाही. हा एक व्यक्ती म्हणत असताना फक्त राजकारणापोटी माझ्यावरती काही जणांनी आरोप करणं याच्या मागे काय राजकारण असू शकतं हे आपण समजू शकता. धन्यवाद.
सर.